दगडात कोरलेली ती अमर कहाणी, शौर्याची बलिदानाची भारतीय निशाणी, उभी किल्ल्याची माती सांगते इतिहास. जय जय महाराष्ट्र माझा, जय भवानी, जय श्री. मी समर्थ आनंद चौधरी, वय वर्ष 13, इयत्ता 8वी, आपल्यासमोर अनुभव कथन करत आहे. कधी कधी काही प्रवास आपल्याला फक्त ठिकाण दाखवून जात नाही, ते आयुष्यभर आठवणीत राहिलेले असे अनेक अनुभव देतात. आज मी सांगणार आहे असाच एक अनुभव, माझ्या मनात कायम घर करून राहिलेला पन्हाळगडाचा अविस्मरणीय अनुभव. पन्हाळगड म्हटलं की लगेच आठवतात छत्रपती शिवाजी महाराज, नरवीर बाजीप्रभू देशपांडे आणि तो सिद्धी जोहरचा वेढा. हो ना? त्याच गडावरचा माझा अनुभव सांगतो. 16 ऑगस्टचा दिवस होता. कोल्हापूर महालक्ष्मी मातेचे आणि ज्योतिबाचे दर्शन आटपून आयत्या वेळी ठरलं, चला पन्हाळ्याला जाऊया. आई, बाबा, ताई आणि मी एकमताने ठरवलं आणि गाडी निघाली पन्हाळ्याच्या दिशेने. घाटात पुढे जाताना असा भास होत होता की इतिहास आपल्याला हाक मारतोय. घाट लागला आणि पाऊसही सुरू झाला. पण हा पाऊस काही वैताग देणार नव्हता. तो पाऊस म्हणजे जणू निसर्गाच्या सानिध्यात एक स्वर्गीय आंघोळ. गाडीच्या काचा उघडल्या आणि मी म्हणलो, अरे पन्हाळ्यावर चाललोय, महाराजांची गाणी व्हायलाच पाहिजेत. आणि मग घाटात गुंजलं, राजाल राजाल जिंकून या जगभरी. त्या पावसात आणि त्या धुक्यात त्या गाण्यांच्या तालावर आम्ही चौघे पोहोचलो पन्हाळ्याच्या पायथ्याशी. सगळ्यात आधी आम्हाला दिसला नरवीर शिवा काशीद यांचा पुतळा. मग पुढे गेलो आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्या पुतळ्यापाशी. तो दोन दानपट्टे धरून उभा, डोळ्यात ज्वाला, अंगावर काटा आणणारा. खरं सांगायचं तर त्या क्षणी आम्हाला वाटलं जणू महाराज आणि बाजीप्रभू यांच्या आमच्या समोर उभे आहेत आणि म्हणतायत, आता तुमचेही कर्तव्य आहे हा इतिहास जपण्याचा. आणि आम्ही सगळ्यांनी मुजरा केला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. इथे पावनखिंड लढाईचा इतिहास आठवून मग अजून भारावलो. आता पाऊस वाढत होता आणि काय सांगू, समोरच चहाची टपरी. पाऊस, चहा आणि गप्पांचा संगम चालू असताना तिथल्या दादाने आम्हाला एक स्थानिक मार्गदर्शक दिला. आता सुरू झाला खरा इतिहासाचा प्रवास. दादाने दाखवले 3 दरवाजे. पहिला लाकडाचा, दुसरा शिसाचा आणि तिसरा तांब्याचा. मी विचारलं, दादा या दारावरती हा कोणता प्राणी आहे? तो म्हणाला, हा शेरपा, जुन्या काळात रक्षक प्राणी. मी म्हटलं, आता सगळ्या प्राण्यांचं मिक्सच व्हर्जन आहे. आणि सगळे हसू लागले. यानंतर पाहिलं धान्य कोठारे, गंगा, यमुना आणि सरस्वती, इतकी मोठी की त्या काळी संपूर्ण गडाचं अन्न तिथे साठवलं जायचं. इतिहासाच्या मजबूत व्यवस्थेचं एक मोठं उदाहरण. त्यानंतर गेलो अंधार वाव येथे. शत्रूला गोंधळवण्यासाठी बांधलेला. 6 वाजताच बंद होतो म्हणे, कारण आता पूर्ण अंधार असतो. आणि मग ती जागा जिथून छत्रपती शिवाजी महाराज विशाळगडाकडे निघाले. त्या पायवाटीची माती मी कपाळाला लावली.
तिथेच पहिला पुसाटी बुरुज आणि मग दुतोंडी बुरुज. दोन्ही बाजूंनी चढाई जिने असलेला. वरती गेलो तर संपूर्ण खालचा परिसर दिसत होता. एक रोमांचक क्षण. यानंतर पोहोचलो सगळ्यात महत्वाच्या जागी, सदर म्हणजे सज्जाकोठी, जिथे छत्रपती शिवाजी महाराज निर्णय घेत असत. तिथे उभे राहून वाटलं, महाराजांचा आत्मा अजूनही त्या भिंतीत आहे. त्याचबरोबर पाहिले सिद्धीने गडाला टाकलेला वेढ्याची जागा, राजा भोज याचा वाडा. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांना भेट दिली, मात्र तो इंग्रजांनी पाडला होता. सोबतच आम्ही पाहिले धूमधडाक्याचे घर, व्ही शांताराम यांचे घर, छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर, छत्रपती संभाजी दुसरे यांचे मंदिर, ताराराणींचा वाडा म्हणजे आजची शाळा, रेडेमहाल, तलाव आणि धर्मकोठी, नायकिणींचा सज्जा. अगदी इतिहास प्रत्यक्ष जिवंत वाटत होता. आता पोटात कावळे ओरडू लागले आणि समोर गरमागरम पिठलं भाकरी, कांदा भजी आणि भात होता. त्या ढगांमध्ये बसून आम्ही जेवलो आणि मला वाटलं, लोक म्हणतात ना जा ढगात, पण आम्ही तर ढगात जेवलो. अगदी ढग बाजूला सरकवत आम्ही मजा केली. मंडळींनो, हा प्रवास मला शिकवून गेला की इतिहास फक्त पुस्तकात नसतो, तो त्या गडांच्या मातीत, त्या पावसात, त्या वाऱ्यात जिवंत असतो. कारण पन्हाळा हा फक्त गड नाही, तो आपल्या शौर्याचा, त्यागाचा आणि स्वाभिमानाचा गड आहे. धन्यवाद. जय शिवराय.